श्रीस्वामीसमर्थ. घरात बरकत राहण्यासाठी हे लक्षात ठेवा, स्वयंपाक घरातील या काही गोष्टी कधीही संपू देऊ नका. घरातील स्वयंपाकघर अशी जागा आहे जिथे घरातील सर्व सदस्य पोषण करतात. म्हणून किचन किंवा स्वयंपाकघरात कोणत्याही प्रकारचे दोष असल्यास आढळल्यास त्याचा नकारात्मक परिणाम घरातील साऱ्या सदस्यांवर पडतो. वास्तूनुसार किचनमधून या काही गोष्टी कधीही संपू देऊ नका. या गोष्टी जास्तीच्या प्रमाणात आपण ठेवणे किंवा संपल्यावर लगेच आणाव्यात. त्यापैकी एक मीठ. मीठ आपल्या आहारात सर्वात महत्त्वाचा घटक आहे. मीठ तर प्रत्येक घरात असतंच, पण कधी कधी मीठ संपल्यावर असे विचार करतो की आत्तासाठी तर आहे, उद्या घेऊन येऊ आणि आपण संपूर्ण मीठ संपवून टाकतो. पण असे करू नये. मिठाला संपूर्ण संपवू नये. मीठ संपण्याच्या पूर्वीच घरात मीठ आणावे. जर आपल्या घरात पुन्हा पुन्हा मीठ पूर्णपणे संपत असल्यास घरात नकारात्मकता येते. यामुळे वास्तुदोष लागतो, ज्याचा सर्वाधिक प्रभाव घरातील स्त्रियांवर सर्वाधिक पडतो. त्याचबरोबर घरातील पैशाची चळवळ जाणवते. दोन. हळद. हळद असा मसाला आहे की जे अन्नाचे रूप सुधारून अन्नाचे सौंदर्य वाढवतं. हळदी शुभ कार्यात आणि पूजेत वापरली जाते. भगवान विष्णूंना देखील हळद प्रिय आहे. घरात हळद संपल्यानं गुरुग्रहाचा दोष लागतो. म्हणून घरातून हळद कधीही संपू देऊ नये. जास्तीची हळद आणून ठेवावे किंवा संपण्यापूर्वी घरात आणून ठेवा. घरातील हळद संपल्यावर मुलांचे लक्ष अभ्यासात लागत नाही. शुभकार्यात अडथळे येऊ लागतात. घरात शुभ होण्यासाठी हळद कधीही संपू देऊ नका.
तीन. गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ सर्वात महत्त्वपूर्ण असतं. म्हणूनच गव्हाचं पीठ संपण्याच्या पूर्वीच घरात पीठ आणले जाते. पण कधी कधी घरात गव्हाचं पीठ पूर्ण संपतं. अशा परिस्थितीत आपण ज्या डब्यात पीठ ठेवतो त्यात थोडेसे पीठ ठेवा. ते पूर्णपणे रिकामे करू नका आणि त्या डब्यामध्ये गव्हाचं पीठ आणून ठेवा. घरातील पीठ संपल्यावर आपल्याला मानसन्मानाचा नुकसान संभवतो. चार. तांदूळ. तांदळाचा उपयोग अन्नाबरोबरच पूजेमध्ये देखील होतो. अक्षदा पूजेत वापरायला जाणारा तांदूळ. कोणतीही पूजा तांदळाशिवाय अपूर्ण असते. घरात तांदूळ संपल्यावर शुक्र ग्रहाचा दोष लागतो. शुक्र ग्रहाला भौतिक सुखसमृद्धीचा घटक मानला जातो. म्हणून घरात तांदूळ कधीही संपू देऊ नये. घरात नेहमी तांदूळ असल्याने घरात धनधान्य भरलेले असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.